राजकीय पक्षाचे लोक असतील, काही संघटना असतील, त्या सातत्यानं आक्रमक होतात काही काही गोष्टीवर. मी त्यांना विनंती करेन की एक दोन वर्ष जरा शांत बसा आणि दोन वर्षात अशी व्यवस्था मी करेन की कोल्हापूर जिल्ह्यातला एकही पेशंट हा मुंबईला आणि पुण्याला जायला लागणार नाही, खाजगी दवाखान्यामध्ये जाणार नाही. इतकी चांगली व्यवस्था आपण या ठिकाणी केली. म्हणजे सर्वोपचार रुग्णालय म्हणजे आपलं सी पी आर हॉस्पिटल, या सर्व हॉस्पिटलचं नूतनीकरण करायचं, यासाठी या विभागाचा मंत्री झाल्यानंतर शंभर कोटींच्या पेक्षा जास्त निधी आपण गेल्या दीड दोन वर्षामध्ये दिला आणि त्यामधून जी कामं होत आहेत ती वेळोवेळी आम्ही लोकार्पण करतोय. त्याचं कारण असं आहे की हॉस्पिटल सुरू आहे, पेशंट ॲडमिट आहे आणि त्या पेशंटला हलवून ती इमारत रिकामी करायची, त्याचं नूतनीकरण करायचं, काही जे ऑपरेशन थिएटर्स आहेत ते नवीन मॉड्युलर ओटी करायच्या, या सगळ्या अद्ययावत सेवा करायला आणि त्या पुन्हा लोकांच्या सेवेत आणण्यासाठी आम्हाला पूर्ण झाल्यावर लोकार्पण करायला लागतंय. मला वाटतं आता हा चौथा टप्पा आला आहे. त्या चौथ्या टप्प्याच्या बांधकामाचा लोकार्पण समारंभ आणि ज्यांनी गेले दीड वर्ष या छत्रपती राजर्षी शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता म्हणून आणि या सी पी आर हॉस्पिटलचे प्रमुख म्हणून ज्यांनी कार्यभार सांभाळला ते डॉक्टर सत्यवान मोरे साहेब यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. या संयुक्त कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर सत्यवान मोरे, ज्यांच्याकडे आम्ही तात्पुरती, कारण ते म्हणत होते की मला अधिष्ठाता पदच नको, कारण इथले लोक फार आक्रमक आहेत, त्यामुळे घाबरलेले, परंतु माझ्या विनंतीला मान देऊन ज्यांनी हा कार्यभार स्वीकारला ते नूतन, आणि त्यांनी माझ्याकडे शब्द घेतला की मी साहेब तुम्ही दुसरा घालू तोपर्यंतच राहणार. ते मुदत घालत होते, मी म्हटलं मुदत बिदत घालू नका, मला राज्यभर शोधावं लागेल. ते आपले डॉक्टर अजित लोकरे या ठिकाणी उपस्थित, श्री नरगुंडे, श्री डॉक्टर कांबळे आणि फरास, आपल्या या सी पी आर हॉस्पिटलचे सर्व आपापल्या विभागाचे प्रमुख, सगळे प्रोफेसर्स, असिस्टंट प्रोफेसर्स, या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी, काही आज मुद्दाम या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर सत्यवान मोरे यांचा लाडका केतन, ज्यांनी हे सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलं ते सगळे कॉन्ट्रॅक्टर्स, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार आणि बंधू भगिनी आणि मित्रांनो, आताच आपण मुद्दाम मी आपल्या शिशु बालगृहाचं जे काम झालं आहे त्यांना आणि या सगळ्या नूतनीकरणाची जबाबदारी आहे ते कार्यकारी अभियंता यांना आपलं मनोगत आपल्यासमोर मी व्यक्त करायला लावलं की या दीड दोन वर्षाच्या काळामध्ये हे किती मोठं काम करण्याचं आपण ठरवलं आणि हे किती अंतिम टप्प्यात आपण आणलेलं आहे त्याची माहिती आपल्या सर्वांना व्हावी म्हणून त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं ज्या ज्या वेळेला हृदय शस्त्रक्रिया विभाग आपण नूतनीकरण केला त्याचं आपण लोकार्पण केलं होतं, आपण बर्न वॉर्डचं लोकार्पण केलं, आपण अपघात विभागाचं लोकार्पण केलं, आपण अनेक विभागांचं लोकार्पण केलं. आणि आज हे लोकार्पण करत असताना मी डॉक्टर मोरे साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला एक गोष्ट करायची होती, ती आता आपण पूर्ण करता आणलेली आहे. ते म्हणजे आपण ज्या आता शेडमध्ये बसलेला आहे अशी जवळजवळ त्याचा उल्लेख कार्यकारी अभियंता कोंडेंनी केला, चौदा इमारती, चौदा इमारतीवर आपण अशी निवारा शेड उभे केलेले आहे. ज्यावेळा या विभागाचा मी मंत्री झालो आणि मी सीपीआरची पाहणी करायला आलो तेव्हा मला इतका वाईट वाटलं होतं की बाहेर कचऱ्याचे ढीग, रस्ते चांगले नाही, ड्रेनेजचं पाणी तुंबलेलं, इमारती गळतायत, त्यांचे नातेवाईक त्या इमारतीच्या पायरीवर झोपलेले आहेत, सामान तिथंच ठेवलेलं आहे. आणि वास्तविक दवाखान्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टीमुळं इन्फेक्शन्स वाढतात आणि ते आपल्याला व्यवस्थित करण्याची आवश्यकता होती. आपण हे करत असताना या नातेवाईकांची कशी सोय करता येईल, अनेक हॉस्पिटलमध्ये, अनेक शासकीय महाविद्यालयामध्ये मी पाहिलं की शंभर शंभर दीड दीडशे एकर जमीन आहे. तर दुर्दैवाने एवढी जमीन आपल्याला इथं उपलब्ध झाली नव्हती, त्यामुळं तिथं धर्मशाळा आम्हाला बांधता आल्या, तिथल्या नातेवाईकांची सोय करता आली. तर रुग्णाचा नातेवाईक, रुग्ण जेव्हा पेशंट असतो त्याला दवाखान्यामध्ये तो हजरच असतो.
आणि मग त्याची व्यवस्था कुठे करायची असा ज्यावेळा प्रश्न आला त्यावेळा मोरे साहेबांनी मी ठरवलं की या इमारतीवर सगळ्या तीन कामं होतील आपली. एक काम होईल, तिथं जर आपण असं निवारा केलं, पंखे लावले, त्यांना बेड्स केले तर त्याच्या नातेवाईकांना राहता येईल. वरच्या छप्परमुळे गळती बंद होईल खालच्या मजल्यांची, आणि आपल्याला जे सोलर पॅनल लावायचे आहे ते याच्यावरती लावता येतील आणि संपूर्ण आपल्या स्वतःच्या ताकदीवर ही सोलरची वीज या सीपीआर हॉस्पिटलला मिळेल. या तीन उद्दिष्ट यामुळे साध्य झाली आणि मला वाटतं आता गळती बंद होईल. नातेवाईकांची अतिशय चांगली व्यवस्था आता आम्ही एका इमारतीचं उद्घाटन केलं, हे काम चालू आहे, आज सभेमुळे तुम्हाला दिसणार नाही, तर तुम्ही तिथं जाऊन आला. कुठली इमारती? कुंभी काय? कुंभीमध्ये तुमच्या लक्षात येईल की झोपण्यासाठी चांगली बाकडी केलेली आहे, त्यांचं सामान ठेवण्यासाठी जागा त्यांनी उपलब्ध केलेली आहे आणि खालच्याच मजल्यावर त्यांना वॉशरूम वगैरे दिलेला आहे. त्यामुळं अतिशय चांगली व्यवस्था आता या नागरिकांची, जो ज्याचा उल्लेख त्यांनी केला की प्रत्येक मजल्यावर शंभर दीडशे लोक जातील, असे जवळजवळ दहा काय बारा इमारतीमध्ये जवळजवळ हजार दीड हजार नातेवाईक याची सोय आपण करू शकलो. त्याचा सगळ्यात मोठा आनंद आणि समाधान मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळाला. कारण या एकाच टप्प्यात आपण या तीन गोष्टी केल्या. खालील इमारतींची गळती बंद झाली, त्यांच्या नातेवाईकांची सोय आपण करू शकलो आणि सोलर बसवण्यासाठी पत्रे उपलब्ध झाले आणि त्यामुळं आपल्या विजेचा प्रश्न सुद्धा संपेल. बंधू भगिनींनो, आत्ताच तोंडरे सांगितल्याप्रमाणे रस्ते, ड्रेनेज, त्यातून गेलेली पाईप, इतकी गंभीर समस्या होती की मी सातत्याने त्यांच्या पाठपुरावा करत होतो की आपल्याला लवकरात लवकर त्याचं लोकार्पण करायचं आहे संपूर्णपणानं या सीपीआर हॉस्पिटलचं रंगवून चकाचक करून सगळ्या इमारतींचं नूतनीकरण करून. परंतु त्याला पहिली अडचण आली, सातत्याने मोरे साहेबांना मी आठ दिवसाला बोलवत होतो, कॉन्ट्रॅक्टरांच्या अधिकाऱ्यांचा पाठपुरावा घेत होतो. ते म्हणत होते, साहेब आम्हाला पेशंट ठेवायला जागा नाही, पेशंट हलवणं फार सोपी गोष्ट नाही आणि त्यामुळे आम्हाला थोडा काही वेळ लागतोय. तरी सुद्धा मी जे एच ओ डी आहेत, विभाग प्रमुख आहेत त्यांचे, त्या डॉक्टरांचे आणि विशेषतः मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, कॉन्ट्रॅक्टर ज्याचा उल्लेख मगाशी झाला की आपलं कोल्हापूरचं सर्किट बेंचची जबाबदारी आपण ज्यांच्यावर सोपवली शासनानं, त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं, त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं होतं. आता या सर्व इमारतींचं नूतनीकरण आपल्याला दिवाळीपूर्वी पूर्ण करायचं आहे आणि याचं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपल्याला करायचं आहे. तर मी सगळ्या कॉन्ट्रॅक्टरना सूचना करेन आणि पीडब्ल्यूडीचे सर्व अधिकाऱ्यांना की कोणत्याही परिस्थितीत आता कारण न देता आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्याबरोबर किंवा त्याच्या आधी याचा सगळा लोकार्पण कार्यक्रम करण्यासाठी सज्ज राहावं अशी सूचना मी त्यांना या निमित्ताने देतो. आपण या नवीन उभारलेल्या नूतनीकरण केलेल्या सर्वच वॉर्डामध्ये बेड्सना अत्याधुनिक ventilators, multipara monitor, central oxygen, central section, Bhogavati इमारती स्त्रीरोग प्रसूती विभागाच्या वार्डचं नूतनीकरण पूर्ण, दोन मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स, औषधशास्त्र मेडिसिन विभागात तीस बेडचा पुरुष वॉर्ड, तीस बेडचा स्त्री वॉर्डचं काम, वारणा इमारतीचं सी सीव्हीटीएस विभागाच्या अद्ययावत अतिदक्षता विभाग, निर्जंतुकीकरण विभागासह मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, वीस बेड वार्डचं काम, बाह्य रुग्ण विभाग, कान नाक घसा विभाग, कैदी वार्ड इमारतीचं नूतनीकरण वार्डचं काम, नर्सिंग मुलींच्या हॉटेलची क्षमता वीस एकशे वीस त्याचं नूतनीकरणाचं काम, दूधगंगा इमारत तीस बेडचे पुरुष शस्त्रक्रिया वार्ड आणि तीस बेडची स्त्री शस्त्रक्रिया वार्ड, नर्सिंग मुलींच्या हॉस्टेल नूतनीकरण क्षमता एकशे वीस, हिरण्यकेशी इमारतीचं कान नाक घसा शास्त्र विभागाचं नूतनीकरण, अत्याधुनिक साधन सामग्री तीस बेडचा मॉड्युलर अपघात विभाग, सरस्वती इमारतीमधील मनोविकृतशास्त्र विभागाचं नूतनीकरण काम, मेंदूच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेसाठी अत्याधुनिक मायक्रोस्कोप, दूधगंगा इमारतीत पंधरा बेडचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, सुसज्ज डायलिसिस युनिट, नवीन मॉड्युलर अपघात विभागातील अतिदक्षता विभाग तीस बेडसह, कासार इमारतीवर टेरेसवर चार विभाग प्रमुख व त्यांची कार्यालय, सुसज्ज व अद्ययावत ऑपरेशन थिएटर्स, बधिरीकरण भूलशास्त्र विभाग, कान नाक घसा शास्त्र विभाग, ऑर्थोपेडिक अस्थिव्यंगशास्त्र विभाग, त्वचारोग विभाग, रास गायनॅक स्त्रीरोग प्रसूती विभाग, निर्जंतुकरणासाठी प्रत्येक वार्डात व्हायरोगार्ड मशीन, भोगावती इमारतीचा नवजात बालकांचा अतिदक्षता विभाग ज्याचं आज आपण उद्घाटन केलं, ventilator, multipara monitor, radiant warmer, phototherapy, central oxygen, central section ज्याचा उल्लेख मगाशी शेंडगेने केला. कृष्णा इमारतीवर टेरेसवर क्षयरोग टीबी विभाग, ओपीडी व सर्व तपासण्या यामध्ये एक्सरे सह रक्त लघवी थुंकी आदी तपासण्या, भाजलेला विज्ञानचा विभाग नूतनीकरण काम, पुरुष बेड्स दहा, स्त्री बेड्स दहा, अशा सगळ्या कामांचं आज पूर्ण लोकार्पण पूर्णपणानं झालं असं मी जाहीर करतो आणि उरलेली कामं आता पूर्ण झालेली आहेत. आता प्रगती असलेली आणि पीडब्ल्यू विभागानं आता वचन दिलेलं, आता प्रगतीपथावर जी कामं आहेत त्यामुळे फिजिओथेरपी विभाग, दिव्यांग प्रमाणपत्रासाठी अत्याधुनिक बेरा मशीनची ऑडिओमेट्री यंत्र विभाग, अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण ड्रेनेज व्यवस्था, ट्रॉमा अतिदक्षता विभाग, C T scan, M R I, cath lab सुविधा, कॅन्सर रुग्णासाठी बोन मॅरो ट्रान्सप्लांट, कृत्रिम वंध्यत्व निवारण, I V F centre, दिव्यांगासाठी एकाच छताखाली सेवा सुविधा इत्यादी कामे प्रगतीपथावर असून आणि त्याचा कार्यक्रम मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही सगळी कामं आपल्या दीपावलीपूर्वी करून आपण दीपावली किंवा दीपावलीच्या नंतर त्याचं शंभर टक्के लोकार्पण करायला तुम्ही ज्यावेळा या त्यावेळा हेच सी पी आर आहे की खाजगी कुठल्या हॉस्पिटलमध्ये आपण आलोय असा प्रश्न पडावा इतकी एक चांगली सुविधा या कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला देण्यामध्ये आपण यशस्वी झालो याचं मनापासून समाधान मला या कार्यक्रमाच्या निमित्त आहे. बंधू भगिनींनो, हे झालं सी पी आर. आता याचा उल्लेख मगाशी मोरे साहेबांनी केला की शेंडा पार्कमध्ये आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय महाविद्यालय सुरू केलं, परंतु त्या ठिकाणी कुठलीच सुविधा नव्हती. एक दोन बिल्डिंग त्यापूर्वी बांधलेल्या होत्या. मी कार्यभार घेतल्यानंतर मी ठरवलं की सी पी आर आपण नूतनीकरण करून आता सुसज्ज करायचं आणि आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या ठिकाणाहून आणि कर्नाटकच्या सीमे भागातून फार मोठ्या प्रमाणात रुग्ण येत आहेत आणि जवळजवळ दोन तीन हजार ओपीडीज आणि जवळ हजार दीड हजार I P D या ठिकाणी येत आहेत. आता हा भाग जर सहन करायचा असेल तर आपल्याला दुसरं हॉस्पिटल पाहिजे. म्हणून शेंडा पार्कला आपण अकराशे बेडचं नवीन हॉस्पिटलची उभारणी करण्याचं ठरवलं. सहाशे सामान्य बेड, अडीचशे कॅन्सर आणि अडीचशे सुपर स्पेशालिटी अशा अकराशे बेडचं जवळजवळ एक हजार कोटीच्या कामाचं शुभारंभ आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करायचा होता. ती तिघेही मला वाटतं जवळजवळ कोल्हापुरात आलेले होते. वेगवेगळे कार्यक्रम होते, परंतु आपण आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते आपण तो कार्यक्रम शुभारंभ त्या हॉस्पिटलच्या कामाचा केला आणि आपण तपोवनला मोठी सभा घेतली होती, कदाचित तुम्हाला आठवत असेल.
आज मला वाटतं दोन स्लॅब पडले ते, जवळजवळ दोन स्लॅब आता त्याचे पडलेले आहेत. आता लोकरेंना माझी सूचना आहे की हे काम बघता बघता त्या कॉन्ट्रॅक्टची रोज किती माणसं आहेत, किती काम प्रगतीपथावर आहे. माझा वेग जो सांगितला मोरेने तर तो हाच आहे की रोज मला सकाळी सांगायचं कर्मचारी किती आहेत, कामगार किती आहेत, त्यांनी काय काम केलं आणि तुमचा सगळ्या विभागाने सगळा शासकीय महाविद्यालयाचा डोलारा आपण सांभाळायचा आहे. आणि म्हणून मी हे शेंडा पार्कचं हॉस्पिटल दोन वर्षाची मुदत त्यांना दिलेली आहे. मला वाटतं हे हॉस्पिटल असं आहे की आता आपल्याला माहिती आहे की आपल्या राज्याची थोडी आर्थिक टंचाई असून सुद्धा ऍडव्हान्स पैसे आता आपल्या खात्यावर आहेत त्या बांधकामाचे, कारण कोल्हापूर म्हटल्यानंतर पहिल्यांदा ती व्यवस्था मला करावी लागते आणि त्यामुळं त्या सगळ्या कंत्राटदारांना मी सूचना दिलेली आहे, काम अतिशय वेगात करा, दर्जेदार करा, चांगलं करा. एनसीसी म्हणून एका आंध्रची फार मोठ्या कंपनीला एक काम दिलेलं आहे. एच एस सी म्हणून केंद्र सरकारची कंपनी आहे, जी पीएमसी आहे, आणि म्हणून ते काम अतिशय चांगल्या पद्धतीने ते करतायत. दर्जेदार काम कसं होईल याची सुद्धा व्यवस्था आपला विभाग करतोय. त्यानंतर तिथल्या सगळ्या सुविधा आपण पूर्ण केलेल्या आहेत, ज्याचा उल्लेख मगाशी मोरे साहेबांनी केला. आपण मोर्चरी केलेली आहे, एक्झामिनेशन हॉल पूर्ण केलेला आहे, तिथं ऑडिटोरियम झालेला आहे, तिथं सगळे हॉस्टेल झालेले आहेत. मी पत्रकारांना एक कळकळीची विनंती करेन, एकदा खरोखरच तुम्ही शेंडा पार्कला सुद्धा जाऊन या. म्हणजे आज या हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाऊन बघाच सीपीआरला, परंतु मला वाटतं इतकं मोठं काम कोल्हापुरात सुरू आहे याची अनेकांना माहिती नव्हती. आणि आपण रस्ते चकाचक केले, आता आपलं झाडं बी लावलेली आहेत, म्हणजे झाडं बिडं गार्डनिंग चांगलं करायचं ठरवलेलं आहे आपण. आपण त्या हॉस्पिटलचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता ते हॉस्पिटल त्याला इमारतीला जे मटेरियल आणायला लागणार होतं ते आमच्या शासकीय महाविद्यालयाला घेऊन घाण होऊ नये म्हणून आमच्याच विभागानं बारा कोटी रुपये दिले आणि त्या आयसोलेशनच्या समोरचा शंभर कोटी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आम्ही त्या हॉस्पिटलपर्यंत पूर्ण केला. योगायोगानं पलीकडच आता त्या खंडपीठाची आता जागा मिळालेली आहे. म्हणजे आमच्या या रस्त्याचा उपयोग आता खंडपीठाला सुद्धा होईल. आता सीपीआर हॉस्पिटल कोल्हापूरला झालेलं हे सर्किट बेंच सरन्यायाधीशच म्हणायचं तर मी कशाला म्हणू, खंडपीठ, ते खंडपीठच म्हणायचं ना सारखे. आणि त्याने त्यावेळेस सांगितलं होतं, आलोक आराधे साहेब आपल्या चीफ जस्टिस महाराष्ट्राचे होते, स्टेजवर त्यांना म्हणाले होते की तुम्ही इतकं चांगलं काम केलं की महालक्ष्मी तुम्हाला भरभरून देईल. आणि मला वाटते आठ दिवसाच्या आतच आराध्य साहेबांना त्यांनी मुंबई सुप्रीम कोर्टाचं जज म्हणून निवडलं. वाटते काल शपथविधी त्यांचा झाला. वाटते या कामाबद्दल मी अशासाठी याचा उल्लेख केला की तिथलं होणारं शासकीय महाविद्यालयाचं पूर्ण काम आणि तिथलं होणारं अकराशे बेडचं हॉस्पिटल आणि त्यानंतर होणारं एक खंडपीठ, तिथल्या आजूबाजूच्या जागेची दुप्पट किती किमती वाढल्या. मला आमच्या, मी बँकेचा चेअरमन आहे, डी आर टी आणि वसुलीसाठी जी व्यवस्था असते त्यासाठी आमचे एक वकील आहेत पुण्याच्या, ॲडव्होकेट मिसेस भट म्हणून, त्या आता तारखा इथंच लागल्यामुळे त्या इथं काल दोन दिवसापूर्वी आल्या आणि त्यांना मला भेटायचं होतं म्हणून त्या मला भेटल्या. मी म्हटलं आता मॅडम जाणार काय पुण्याला? नाही म्हटलं त्याचा फ्लॅट घेतला मी. तर आमचा अधिकारी त्याच्यावर होता, तो म्हटला साहेब मी अडीच हजारला माहिती आहे, मी पाच हजारला फ्लॅट घेतला. म्हणजे मला सांगायचं काय आहे की या दोन गोष्टी झाल्यामुळं कोल्हापूरचा मी अनेक वेळा सांगितलं की वीस टक्के जी डी पी मध्ये वाढ होईल आणि कोल्हापूर महालक्ष्मीचा नवीन आता आराखडा परवा मंजूर झाला. मला वाटते वीस पटीनं या कोल्हापूर जिल्ह्याचे लोक येतील, भाविक येतील आणि फार मोठी ग्रोथ, विशेषतः आर्थिक जी एक ट्रिलियन डॉलर आहे त्याच्यामध्ये एक महत्वपूर्ण वाटा हा कोल्हापूर जिल्हा उचलल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. मी कोल्हापूरच्या सगळ्याच आमचे राजकीय पक्षाचे लोक असतील, काही संघटना असतील, त्या सातत्यानं आक्रमक होतात काही काही गोष्टीवर. मी त्यांना विनंती करेन की एक दोन वर्ष जरा शांत बसा आणि दोन वर्षात अशी व्यवस्था मी करेन की कोल्हापूर जिल्ह्यातला एकही पेशंट हा मुंबईला आणि पुण्याला जायला लागणार नाही, खाजगी दवाखान्यामध्ये जाणार नाही, इतकी चांगली व्यवस्था आपण या ठिकाणी करू. मला याची जाणीव आहे काही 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 विभागामध्ये तज्ज्ञ डॉक्टर मिळत नाहीत, शासकीय महाविद्यालयामध्ये किंवा शासकीय हॉस्पिटलमध्ये ते यायला काचकूच करतायत आणि ते यावेत म्हणून मी एक समिती नेमलेली आहे त्यांच्या हस्ते. त्याला एन पी जादा कसा देता येईल, जास्त कसा त्याला पगार देता येईल याची व्यवस्था आम्ही करूच. पण अनेक विभाग आम्ही पीपीपी तत्वावर द्यायचं मंत्रिमंडळाने ठरवलेलं आहे. सरकारी दरामध्ये त्यांनी येऊन ते पीपीपी तत्वावर चालवावं आणि सरकारी दराप्रमाणेच दर आकारावे अशी व्यवस्था आता आम्ही करणार आहोत. येणाऱ्या मंत्रिमंडळात याबद्दल कॅन्सरचं धोरण मी आणणार आहे. यानंतर अनेक म्हणजे कॅथलॅबसह किंवा एखाद्या विभागामध्ये जर डॉक्टरच मिळणार नसतील तर ही व्यवस्था आपल्याला पुढच्या काळात करावी लागेल. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की ही जर व्यवस्था आपण करू शकलो, आपल्याला असलेले हॉस्पिटल आपण बळकट करू शकलो, आपली मनुष्यबळ व्यवस्था आपण करू शकलो, चांगले डॉक्टर्स आणू शकलो आणि जे मिळणारच नसतील तर ते आपण पीपीपी तत्वावर सुरू केले तर मला वाटतंय आपल्या ज्या योजना आहेत या देशात आणि राज्यामध्ये, आपली महात्मा फुले जीवनदायी योजना आहे पाच लाख रुपयाची, नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान यांची आयुष्यमान भारत पाच लाख रुपयाची योजना आहे, आपली बांधकाम कामगारांची अटल बिहारी अटल म्हणजे एक दोन लाख रुपयाची योजना आहे, अशा अनेक ई एस I सीच्या योजना आहेत. म्हणून या योजनेचा साठ टक्के हिस्सा आमच्या या सीपीआर हॉस्पिटल उचलण्याशिवाय राहणार नाही. इतकी चांगली बळकट व्यवस्था आपण या निमित्ताने करू. आणि तो सगळा पैसा आपल्या पी एल ए अकाउंटमध्ये जात होता आणि सिव्हिल सर्जन त्याचे प्रमुख होते. मला वाटते मोरे साहेबांनी अतिशय आग्रहपूर्वक केल्यानंतर आपण हा पी एल ए अकाउंट आता अधिष्ठाताच्या नावे केलेला आहे आणि म्हणून येणारी रक्कम सुद्धा खर्च करण्याची आता पूर्ण अधिकार म्हणजे यालाच होते, परंतु त्याच्या परवानगी देत होतो, कारण सीपीआर हॉस्पिटल हे पूर्णपणानं राजर्षी शाहू शासकीय महाविद्यालयाचं कायमपणानं दिलेलं आहे, कायमपणानं आहे. म्हणून सिव्हिल डॉक्टर म्हणजे आमचे जे सर्जन आहेत त्यांना सुद्धा मागे विनंती केली होती की तुम्ही आता तुमचं सेवा केलं काय हॉस्पिटल तिकडे जरा आपला हलवा मी आंबेडकर साहेबांशी बोलीन, पण आता पूर्णपणानं हे आता आपलं कायमपणानं हे दोन्ही हॉस्पिटल हे वैद्यकीय महाविद्यालय आहे. बाकीचे महाविद्यालय हे सात आणि दहा वर्षाच्या एमओयूनं आम्हाला मिळालेले आहे, परंतु राज्यात एक दोन तीन हॉस्पिटल आहेत ते कायमपणानं शासकीय महाविद्यालयाला मिळालेले आहे. मी सविस्तरपणानं अशानं सांगितलं की ही सगळी माहिती लोकांना मिळत नाही, लोक माहिती करून घेत नाहीत आणि म्हणून काही एखादा दुर्दैवानं एखादा व्यक्ती मृत्यू पावला, आता आपल्याला माहिती आहे की लोकांनी आत घुसणं, डॉक्टरांना मारहाण करणं हा दुर्दैवी प्रसंग असतो आणि म्हणून त्यांच्या संवेदना जरी किती ठीक असल्या तरी असे प्रसंग केल्यामुळे डॉक्टर घाबरतात. आणि मला वाटतं अशाबद्दल सुद्धा थोडासा संयम ठेवणं, जे सुशिक्षित लोक त्यांचे नातेवाईक असतील त्यांनी संयमानं लोकांनी समजावून सांगणं आणि ज्या त्यांच्या तक्रारी असतील कुणाच्या संघटनेच्या त्यांनी या विभागाचा मंत्रीच मी या जिल्ह्यातला आहे, कधी भेटून ते सांगू शकतात आणि याचं निराकरण करण्याचं काम आम्ही या निमित्ताने करू. मला वाटतं आता सगळ्या संघटनांनी चुकीचं काय होत असेल तर मला भेटून सांगावं, आमच्या विभागाला सांगावं, परंतु दोन वर्ष शांतपणाने काम करण्याची संधी आमच्या या सगळ्या डॉक्टरांना द्यावी. मला वाटतं दोन वर्षानं या देशातलं सर्वोत्तम हे हॉस्पिटल झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा आशावाद मी या निमित्ताने प्रकट करतो. आणि आज मोरे साहेब निवृत्त होत आहेत, त्यांचे चिरंजीवी मला वाटते आज उपस्थित आहेत, तेही डॉक्टर्स आहेत. मी त्यांना विचारलं की आता निवृत्त झाल्यानंतर कुठं राहणार, तर ते म्हणाले मी बुलढाणा जिल्ह्याचा मेहकरचा आहे, तिथं जमीन आहे. ते नांदेडला आता त्यांची ड्युटी, तुम्ही नांदेडला आहे ना आता, ते आहेत छत्रपती संभाजीनगरच्या घाटी हॉस्पिटलमध्ये स्त्री रोगतज्ञ, आणि त्यांना आपण हे डेप्युटेशनवर त्यांना डीन दिलेलं होतं. आता काल मला ऑर्डर अशासाठी काढावी लागली की त्यांना तिथं जाऊन आपला सेवानिवृत्तीचं करावं लागेल आणि त्यांना हा चार्ज तिथला सोडावा लागेल. मला वाटते डॉक्टर मोरे यांच्या पुढील त्यांच्या आयुष्याबद्दल मी सदिच्छा व्यक्त करतोच आणि त्यांच्या त्यांच्या कुटुंबियाच्याबद्दल त्यांचं जे स्वप्न आहे ते महालक्ष्मीनं पूर्ण करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तब्येत चांगली आहे त्यांची, शंभर ते पार करतीलच, उत्तम आरोग्य त्यांना लाभेल अशा प्रकारचा मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज सेवानिवृत्त होत असल्याबद्दल आणि गेल्या दीड वर्षामध्ये चांगलं काम केल्याबद्दल आणि हे सगळं काम वेगानं करण्यामध्ये त्यांनी आमच्या विभागाला चांगलं सहकार्य केल्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि भावी सगळ्या त्यांच्या कामाला मी शुभेच्छा देऊन या संयुक्त कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झाला याबद्दल मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. एखादा कुटुंब प्रमुख ज्या पद्धतीनं आपल्या.